नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. अ, मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की आर्मी भरती दोन हजार चोवीस पंचवीसची अपडेट आहे. बघा, आर्मीमध्ये सर्वात मोठा म्हणजे आर्मी भरतीमध्ये सर्वात मोठा बदल झालेला आहे आणि या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी इथे आलेली आहे. बघा, तर मी संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आपलं चॅनल हे महाराष्ट्रापुरतं मर्यादित आहे आणि महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना आपण योग्य असं मार्गदर्शन करत असतो. आता आर्मी भरतीची माहितीसुद्धा तुम्हाला मराठीमध्ये भेटणार आहे. तर संपूर्ण अपडेट देतो बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना देणार आहे आणि माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा तुम्हाला मी देणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जोपर्यंत तुम्ही आर्मीमध्ये भरती होत नाही परवा तोपर्यंत तुम्हाला संपूर्ण माहिती फ्रीमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत जाईल. ठीक आहे, तर चला आपण काय करूया, कोणताही वेळ न वाया घालवता सरळ सरळ जी काय बदल कोणता झालेला आहे तो आपण बघूया आणि त्याच्यानंतर मी जी काय महत्त्वाची सूचना देणार आहे व्हिडिओच्या शेवटी ती नक्की सर्वांनी प्रत्येकाने बघून जा. आता बघा, अग्निवीर अब तेरा भाषाओं में होगी, लिखित परीक्षा पहले दो दो में होती थी. आता हे तर हिंदीमध्ये आहे, आपल्या मराठी भाषेमध्ये तुम्हाला सांगतो आता. आता बघा, जी काय आर्मीची परीक्षा असते परवा तुमची अग्निवीरची, तर ती पहिल्याने फक्त हिंदी भाषेमध्ये होत होती. आता परवा ती तुम्हाला सांगतो मराठीमध्ये सुद्धा होणार आहे. हेच बदल इथे आर्मी भरतीमध्ये आता झालेला आहे. जे काय तुमचा पेपर होत होता परवा, आता तो मराठीमध्ये सुद्धा होणार आहे. आणि चांगली गोष्ट आहे, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की आपल्या मातृभाषेमध्ये आपल्याला पेपर इथे देता येणार आहे. त्याच्यामुळे आता आर्मी भरतीची सुद्धा तयारी तुम्ही मराठीतच करू शकता. हिंदीमध्ये तुम्हाला झंझट डोक्याला ताण नाही आहे, पोरांना हिंदी समजत नव्हते आणि त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायचं काम नाही. आता फक्त मराठीमध्ये सुद्धा तुम्ही याचा पेपर देतो देता येतो, तुम्हाला हिंदीमध्ये सुद्धा देता येणार आणि मराठीमध्ये सुद्धा देता येणार. पण महाराष्ट्रातील विद्यार्थी मराठीच निवडतील अशी मला आशा आहे, कारण आपली मातृभाषा मराठी आहे आणि आपला त्या भाषेचा आपल्या भाषेचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. ठीक आहे, तर हा बदल इथे महत्त्वाचा झालेला आहे. आता आर्मी भरती मराठी भाषेत सुद्धा तुम्हाला म्हणजे लेखी जी काय पेपर असतो तुमचा तो देता येणार आहे. हे महत्त्वाचा इथे बदल इथे आर्मी भरतीमध्ये झालेला आहे. आता हा बदल तुम्हाला समजला असेल. एक महत्त्वाची सूचना देणार होतो बघा, माझा कॉन्टॅक्ट नंबर देतो तुम्हाला. हा माझा नंबर आहे, या नंबरवरती कॉल शक्यतो कोणीही करू नका, कृपया करून हात जोडून विनंती आहे, कॉल करू नका. व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला मी नक्की रिप्लाय देईल. आणि नवीन असाल तर या नंबरवरती मला व्हॉट्सअपला नाव आणि जिल्हा सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करून घेतो. तुम्ही सुद्धा माझा नंबर V D All Exam किंवा दशरथ सर या नावाने सेव्ह करून घ्या, जेणेकरून माझ्या टेटच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर अशा फ्रीमध्ये अपडेट पुरावा इथे भेटत जाईल. त्याच्यानंतर बघा, डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. तिथं मी महत्त्वाच्या आर्मी भरतीच्या सुद्धा आता जे काही जी केच्या क्यूज वगैरे असतात त्या टाकणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते चालता बोलता मोबाईलमध्ये सोडायला चांगल्या पद्धतीने तुम्ही सोडू शकता आणि मराठीमध्ये आहे विशेष करून, त्याच्यामुळे माझाही मराठीचा गाढा अभ्यास आहे. चांगल्या पद्धतीने तुमची तयारीसुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून सुद्धा होईल. त्याच्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. नवीन असाल तर या नंबरवरती मला नाव आणि जिल्हा सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह सेव्ह करून घेतो, तुम्ही माझाही नंबर सेव्ह करून घ्या. माझ्या टेटच्या माध्यमातून भरपूर अशा फ्रीमध्ये अपडेट भेटत जाईल. शक्यतो कॉल टाळा, कॉल करू नका. तर आशा करतो मित्रांनो संपूर्ण माहिती ते तुम्हाला समजली असेल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.